आळतेचा ग्रामसेवक चार हजारांची लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. तासगाव तालुक्यातील आळते गावचा ग्रामसेवक आलीन आलिम यासीन मुजावर, वय अडतीस, राहणार पागा गल्ली, तासगाव, याला गुरुवारी दुपारी चार हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. कारवाई ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात करण्यात आली. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात मुजावरवर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या वडिलांना राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेती सिंचनासाठी विहिरीच्या मागणीचा प्रस्ताव मंजूर करून पाहिजे होता. तसेच या कामाच्या कार्यारंभ आदेशही काढायचा होता. तसेच पुढील मस्टरची मागणी करण्यासाठी आणि प्रस्ताव पूर्ण होईपर्यंत मदत करण्यासाठी मुजावरने पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारानं तक्रार दिल्यानंतर पथकानं गुरुवारी दुपारी आळते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात सापळा रचला. पडताळणी दरम्यान मुजावरनं पंचासमक्ष तडजोड करून चार हजार रुपये लाचेची मागणी केली. ती स्वीकारण्यास सहमती दर्शवली. लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारत असताना पथकाने त्याला पकडलं. पथकाने मुजावरची झडती घेतली असता त्याच्याजवळ चार हजार रुपये रोख रक्कम आणि एक मोबाईल आढळला. पथकानं तो तात्काळ ताब्यात घेतला. मोबाईलमधील माहिती तपासली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. कारवाईनंतर पथकाने तासगाव येथील त्याच्या राहत्या घराची झडती घेतली. तेथील काही महत्त्वाची कागदपत्र ताब्यात घेतली. पोलीस उपअधीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील आणि चालक राजपूत यांनी ही कारवाई केली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.